गंध नव्याचा भाग 13. सकाळी कल्पनाच्या घरी एका छोट्या खोलीत पिहू एकटी खिडकीजवळ उभी होती. हातात चहा होते. डोळे दूर कुठेतरी एकटक बघत होते. मागून कल्पना तिला हळूच आवाज देते. कल्पना हळू आवाजात, पिहू, झोप लागली का गं तुला रात्री? पिहू थोडा हसत, हो, पण स्वप्नातही तेच सगळं दिसत राहिलं होतं. कल्पना, आईचा फोन का घेतला नाहीस? ती काल तुझी खूप वाट बघत होती. पिहू कठोर पण हळवा सूर, कल्पना, मला आता बोलायचं नाही तिच्याशी. ती आई म्हणून कधी भासलीच नाही मला. कल्पना तिच्या खांद्यावर हात ठेवते. दोघी एकमेकांकडे बघतात. एक शांत आणि समजूतदार क्षण होता तो. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेच्या कॉरिडॉरमध्ये पिहू आणि आदित्य एकत्र चालत होते. दोघेही हळूहळू बोलत होते. वातावरणात एक आपुलकी होती. आदित्य, काल मी तुझ्या चेहऱ्यावर थोडं गोंधळलेपण पाहिलं. सगळं ठीक आहे ना? पिहू सावधपणे, ठीक आहे म्हणजे? होईल हळूहळू ठीक. स्वतःशी लढतेय सध्या. आदित्य हसून, या जगात स्वतःशी लढणारे खरे योद्धे असतात असे म्हणतात. पिहू, तुम्ही सगळे खूप चांगले आहात, पण मला अजूनही स्वतःला सामोरे जाणं कठीण जातंय. आदित्य हळू आवाजात, विराटला सांगू नकोस, पण तो खूप काळजी घेतो तुझी. त्याच्या डोळ्यात दिसतंय. पिहू थोडी गोंधळते, पण मग हसते. त्यांच्या संवादात हलकेच विश्वासाचं नातं फुलताना दिसत होतं. ऑफिसमध्ये विराट एका व्हिडिओ कॉलवर होता. त्याच्यासमोर एका क्लायंटची फाईल होती. तेवढ्यात त्याचा फोन खणखणतो. फोनवरचा नंबर बघून तो थोडा आश्चर्यचकित होतो. मंदाकिनी देशमुख. विराट आपल्याशी मंदाकिनी देशमुख ही कोण? तो फोन घेतो. विराट, हॅलो. मंदाकिनी धीर गंभीर आवाजात, मी काव्याची आई बोलते. विराट चकित होत, काय? मंदाकिनी, हो. मला माझ्या मुलीला परत हवंय आणि तुझ्यासोबत तिचं नातं मी मान्य करत नाही. विराट स्तब्ध होतो. सगळ्या वातावरणात शांतता पसरते. अचानक एक वादळ पुन्हा उभं राहतंय याची जाणीव होते. पिहू. कल्पनाच्या घरात स्वतःशी झगडणारी पिहू. पिहू आरशासमोर बसलेली होती. तिचे केस मोकळे होते. डोळ्यात पाणी. ती स्वतःशीच बोलते. पिहू, का मी अजूनही भूतकाळात अडकले? का मी स्वतःला माफ करू शकत नाही? का मी विराटच्या डोळ्यातली ती आपुलकी स्वीकारायला घाबरते? ती डोळे पुसते. आरशात स्वतःकडे पाहते. एक नवी जिद्द, तिच्या डोळ्यात येते. पिहू निर्णयाने, यावेळी मी स्वतःला घडवणार आहे. कोणाच्याच सावलीत नाही, स्वतःच्या प्रकाशात. दुसऱ्या दिवशी सकाळी विराटच्या घरात काव्या ड्रॉइंग करत होती. विराट तिच्याजवळ येतो. विराट, काव्या, काल एक फोन आला होता. काव्या डोळे मोठे करत, आई? विराट थोडा थबकतो आणि थांबतो. तिचा चेहरा बघतो. विराट, हो, पण ती आता आली तरी मी तुला विचारल्याशिवाय काही निर्णय घेणार नाही. तुझी मर्जी. काय? काव्या शांत होते. ती काही वेळ विचार करते. काव्या, मला पिहू मॅडम आवडतात, पण आईला एकदा भेटायचं आहे. विराट तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. दोघंही एका नवीन संघर्षासाठी सज्ज होतात. कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.